नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तर आज आपण मार्च महिन्याचे करंट अफेअर म्हणजेच मार्च महिन्याचे आय एम पी आणि इम्पॉर्टंट असे प्रश्न पाहणार आहोत तर मित्रांनो थोडाही वेळ वाया न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला जरूर करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून असे नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया प्रश्न क्रमांक एक आहे मित्रांनो मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस चा विजेता कोण बनला आहे तर मित्रांनो मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस चा विजेता हा विश्व राजकुमार बनलेला आहे ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो आय एम पी अशी माहिती पाहूया मित्रांनो तर माहिती आहे भारतीय विद्यार्थी विश्व राजकुमारने मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये इतिहास रचला आहे आणि वीस वर्षे विश्व राजकुमारने मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप ही ऑनलाईन स्पर्धा जिंकली ज्यामध्ये जगभरातील स्पर्धक भाग घेतात यामध्ये विश्व राजकुमारने अवघ्या तेरा पॉईंट पाच सेकंदात ऐंशी रॅन्डम क्रमांक आणि आठ पॉईंट चार सेकंदात तीस चित्रे लक्षात ठेवून सुवर्ण पदक जिंकले आहे लक्षात असू या मित्रांनो खूप महत्वाची अशी माहिती आहे पुढील प्रश्न क्रमांक दोन आहे मित्रांनो अलीकडेच भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या रेल्वे मार्गावर सुरू होत आहे तर मित्रांनो अलीकडेच भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन हे हरियाणातील जिंद सोनीपल या मार्गावर सुरू होत आहे ऑप्शन क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो महत्त्वाची माहिती पाहूया मित्रांनो तर महत्त्वाची माहिती आहे भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन हरियाणातील जिंद सोनीपल मार्गावर सुरू होत आहे आणि ही ट्रेन नव्वद किलोमीटर अंतरावर असलेल्या या मार्गावर धावणार आहे तर मित्रांनो हायड्रोजन ट्रेन बाबतची माहिती पाहूया तर ही ट्रेन पर्यावरणपूरक वाहतुकीच्या दिशेने एक मोठे पाऊल ठरेल आणि कार्बन उत्सर्जन कमी करणे आणि स्वच्छ ऊर्जा स्रोतांचा अवलंब करणे हा या ट्रेनचा उद्देश आहे मित्रांनो पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक तीन आहे दोन हजार पंचवीस मध्ये जागतिक मान्यता रेटिंगमध्ये कोण शीर्षस्थानी असेल तर मित्रांनो दोन हजार पंचवीस मध्ये जागतिक मान्यता रेटिंगमध्ये नरेंद्र मोदी हे शीर्षस्थानी असेल ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो तर माहिती पाहूया पंतप्रधान नरेंद्र मोदी पंच्याहत्तर टक्के मान्यतेचे अव्वल स्थानावर आहे मित्रांनो लक्षात असू द्या तर पुढील प्रश्न पाहूया प्रश्न क्रमांक चार आहे नुकतेच सेबीचे नवीन अकरावे अध्यक्ष कोण बनलेले आहे तर मित्रांनो नुकतेच सेबीचे नवीन अकरावे अध्यक्ष हे तुहीन कान पांडे बनलेले आहे ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तर माहिती पाहूया मित्रांनो तर माहिती आहे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने वित्त सचिव तुहीन कान पांडे यांची सेक्युरिटी अँड एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया म्हणजेच सेबीचे अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे मित्रांनो लक्षात असू द्या पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक पाच आहे बहात्तरवी मिस वर्ल्ड स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित केली जाईल तर मित्रांनो विस मिस वर्ल्ड स्पर्धा ही तेलंगणा या राज्यात आयोजित केली जाईल ऑप्शन क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक सहा आहे जगदगुरु श्री संत तुकाराम महाराज या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे तर मित्रांनो जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज या पुरस्काराने एकनाथ शिंदे यांना सन्मानित करण्यात आलेले आहे ऑप्शन क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा आहेत मित्रांनो पुढील प्रश्न पाहूया प्रश्न क्रमांक सात आहे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये मा महाराष्ट्रातील कोणत्या महामार्गाचा शेवटचा टप्पा पूर्ण झाला ज्यामुळे मुंबई ते नागपूर प्रवासाचा कालावधी हा आठ तासांवर आला तर याचं खरेक उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी समृद्धी महामार्ग पुढील प्रश्न बघूया मित्रांनो प्रश्न क्रमांक आठ आहे पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे मित्रांनो तर मित्रांनो याच करेक्ट उत्तर असणार ऑप्शन क्रमांक ए दुसऱ्या क्रमांकावर आहे प्रधानमंत्री सूर्यघर घर अंतर्गत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि प्रधानमंत्री सूर्यघर घर योजने अंतर्गत महाराष्ट्राने देशात दुसरा क्रमांक पटकावलेला आहे अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडियावरून दिली योजनेअंतर्गत एक लाख ब्याण्णव हजार नऊशे छत्तीस सौर ऊर्जा प्रकल्प बसवून महाराष्ट्रने हे स्थान प्राप्त केलेले आहे मित्रांनो पुढील प्रश्न बघूया मित्रांनो प्रश्न क्रमांक नऊ आहे वारकरी साहित्य परिषदेचे मराठी संत साहित्य वारकरी संमेलन कोठे होणार आहे तर मित्रांनो वारकरी साहित्य परिषदेचे मराठी संत साहित्य वारकरी संमेलन हे शिर्डी या ठिकाणी होणार आहे ऑप्शन क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पुढील प्रश्न पाहूया प्रश्न क्रमांक दहा आहे मित्रांनो इंटरनॅशनल मास्टर लीग ची ट्रॉफी कोणी जिंकली आहे तर मित्रांनो इंटरनॅशनल मास्टर लीग ची ट्रॉफी हे इंडिया मास्टर यांनी जिंकलेली आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक अकरा आहे खालीलपैकी कोणते विमानतळ आशियातील सर्वोत्तम विमानतळ बनलेले आहे तर मित्रांनो खालीलपैकी इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे आशियातील सर्वोत्तम विमानतळ बनलेले आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो पुढील प्रश्न पाहूया प्रश्न क्रमांक बारा आहे मित्रांनो कबड्डी विश्वकप दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे तर मित्रांनो कबड्डी विश्व कप दोन हजार पंचवीस हा इंग्लंड या ठिकाणी होणार आहे ऑप्शन क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो महत्वाची माहिती पाहूया मित्रांनो याबद्दल तर दोन हजार पंचवीस कबड्डी विश्वचषक आंतरराष्ट्रीय कबड्डी फेडरेशन दोन हजार पंचवीस कबड्डी विश्वचषक ही जागतिक कबड्डीच्या अधिकाराखाली आयोजित कबड्डी विश्वचषक स्पर्धेची दुसरी आवृत्ती आहे मित्रांनो आणि सतरा तेवीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान इंग्लंडमधील वेस्ट मिडलँड येथे त्यांचे आयोजन केलेले आहे मित्रांनो लक्षात असू द्या तर पुढील प्रश्न पाहूया प्रश्न क्रमांक तेरा आहे प्रश्न क्रमांक तेरा आहे मित्रांनो भारतातील कोणत्या शिक्षण संस्थेला जगातील सर्वोत्तम विद्यापीठात स्थान मिळालेले आहे तर मित्रांनो भारतातील वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या संस्थेला जगातील सर्वोत्तम विद्यापीठात स्थान मिळालेलं आहे ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक चौदा आहे अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांनी एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत किती दिवस अंतराळात घालवलेले आहे मित्रांनो तर याचा उत्तर असणार था, आहे ऑप्शन मित्रांनो था। ऑप्शन क्रमांक डी दोनशे शहाऐंशी दिवस हे हे सुनीता विल्यम्स यांनी एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अंतराळात घालवलेले आहे मित्रांनो लक्षात असू द्या पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक पंधरा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील पहिले मंदिर कोठे उभारण्यात आलेले आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील पहिले मंदिर हे भिवंडी या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे मित्रांनो महत्वाची अशी माहिती पाहूया मित्रांनो याबद्दल तर महत्वाची माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील पहिले मंदिर हे महाराष्ट्रातील भिवंडी येथे उभारण्यात आलेले आहे मित्रांनो आणि हे मंदिर मराठेपाडा येथे आहे या मंदिराचे लोकार्पण आणि शिवरायांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झाली हे मंदिर मराठे पाडा येथे आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराची वैशिष्ट्ये पाहू मित्रांनो तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराची वैशिष्ट्य आहे हे मंदिर गड किल्ल्याच्या शैलीत बांधण्यात आलेले आहे मित्रांनो या मंदिराच्या भोवती तटमंदी आणि भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आलेले आहे मित्रांनो आणि तटबंदीच्या खालील छत्तीस चंबुदार्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विविध इतिहासकालीन प्रसंगाचे देखावे साकारण्यात आले आहे मित्रांनो आणि हे मंदिर दीड एकर जागेत उभारले आलेले आहे पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक सोळा आहे भारत आणि फ्रान्स यांच्यात कोणत्या कालावधीत वा वरून नौसेना अभ्यास आयोजित करण्यात आलेला आहे मित्रांनो तर एकोणावीस ते बावीस मार्च या कालावधीत तेवीसा वरून नौसेना अभ्यास आयोजित करण्यात आलेला आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक सतरा आहे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या शहरात जी ट्वेंटी परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे मित्रांनो तर याचं खरेख उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए मुंबई या ठिकाणी जी ट्वेंटी परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे मित्रांनो पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक अठरा आहे सलग सातव्यांदा भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते ठरले आहे तर मित्रांनो सलग सातव्यांदा भारतातील सर्वात स्वच्छ शहर हे इंदोर ठरलेले आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक एकोणावीस आहे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या मराठी खेळाडूला राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे तर याचं करेक उत्तर असणाऱ्या मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी ऋतुराज गायकवाड या मराठी खेळाडूला राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक वीस आहे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात नवीन सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करण्यात आला तर मित्रांनो याचं करेक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी धुळे या जिल्ह्यात नवीन सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे मित्रांनो पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक एकवीस आहे दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या शहरात इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचे आयोजन करण्यात आलेले आहे तर याचं करेक उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक क्रमां ए मुंबई या शहरात इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचे आयोजन करण्यात आलेले आहे मित्रांनो पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक बावीस आहे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र सरकारने कोणत्या योजनेअंतर्गत शे शेतकऱ्यांना सौर पंप वितरित करण्याची घोषणा केलेली आहे तर याचा करेक उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी सौर कृषी पंप योजना या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर पंप वितरित करण्याची घोषणा केलेली आहे मित्रांनो पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक तेवीस आहे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र सरकारने कोणत्या योजनेअंतर्गत महिलांना मोफत बस सेवा प्रदान करण्याची घोषणा केली आहे तर मित्रांनो याचं करेक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी शक्ती बस सेवा या योजनेअंतर्गत महिलांना पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक चोवीस आहे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या मराठी कवीला कुसुमाग्रज साहित्य पुरस्कार मिळालेला आहे तर मित्रांनो याचं करेक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी वसंत आबाजी डहा या मराठी कवीला कुसुमाग्रज साहित्य पुरस्कार मिळालेला आहे मित्रांनो लक्षात असू द्या पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक पंचवीस आहे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या मराठी चित्रपटाला बेस्ट फिल्मचा फिल्म प्लेयर पुरस्कार मिळालेला आहे तर मित्रांनो याचं करेक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी नाळ टू या मराठी चित्रपटाला बेस्ट फिल्मचा फ्लिम प्लेयर पुरस्कार मिळालेला आहे पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक सव्वीस आहे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या आफ्रिकन देशाच्या प्रतिनिधीने आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या आय ओ सी पहिल्या महिला आणि पहिल्या आफ्रिकन अध्यक्ष म्हणून निवड की जिंकली तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर असणारे ऑप्शन क्रमांक सी झिम्बाबे या देशाच्या प्रतिनिधीने ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला आणि पहिल्या आफ्रिकन अध्यक्ष म्हणून निवड जिंकलेली आहे मित्रांनो पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाने पहिले ग्रीन हायड्रोजन हब सुरू करण्याची घोषणा केलेली आहे मित्रांनो तर याचं करेक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी भारत या देशाने पहिले ग्रीन हायड्रोजन हब सुरू करण्याची घोषणा केलेली आहे मित्रांनो तर पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षाने जागतिक सीईओ सोबत बैठकीचे आयोजन केले ज्यामुळे परदेशी गुंतवणुकीला चालना मिळेल तर याचं खरेक उत्तर असणाऱ्या मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी चीन या देशाच्या जा राष्ट्राध्यक्षाने जागतिक सीओ सोबत बैठकीचे आयोजन केले ज्यामुळे परदेशी गुंतवणुकीला चालना मिळेल मित्रांनो व्हिडिओ इथे संपलेला आहे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून असेच नवनवीन आणि महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो धन्यवाद